नमस्कार, मी Urmila Kawade Designs मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण ब्लाऊजला पायपिंग कशी करायची हे बघणार आहोत. तर बघा, हे ब्लाऊज मी रेडी करून घेतलेलं आहे, म्हणजे बाही पण जोडून घेतलेली आहे आणि बाकीचं पण जोडून घेतलेलं आहे. तर बघा, आता आपण याला पायपिंग कशी करायची ती बघणार आहोत. तर बघा, या पद्धतीने पायपिंग करायची राहिलेली आहे. तर आपण आता पायपिंग बघूया. तर बघा, आपल्याला घ्यायचं आहे कापड दुसरं, या पद्धतीने कापड घ्यायचं आहे आणि ते आपल्याला असं तिरकं कट करायचं आहे. या पद्धतीने तिकडून असं कापड ताणलं जातं, ते कापड आपल्याला कट करायचं आहे 1 इंचाचं. तर बघा, या पद्धतीने आता आपण याच्या अशा 1-1 इंचाच्या पट्ट्या अशा कट करून घ्यायच्या आहे. तर बघा, एकदम सुंदर पायपिंग येते या पद्धतीने तुम्ही कापड कट केलं तर. तर मी शक्यतो म्हणजे अशीच पायपिंग करत असते या असं कापड काढून. तर बघा, असं आपल्याला कापड कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित 1 इंचाचं. तर बघा, अजून एक पट्टी मी काढून घेत आहे. तर बघा, या पद्धतीने हे बघू शकता तुम्ही 1 इंच घेतलेलं आहे किंवा तुम्ही 1.25 इंच पण घेऊ शकता. तर बघा, आता आपल्याला मी 3 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही, आता आपल्याला काय करायचं आहे, हे कापड असं ठेवून घ्यायचं आहे आणि हे कापड या पद्धतीने असं ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे याचा टोक तिकडून आणि याचा टोक इकडून घ्यायचा आहे. विदाऊट आपल्याला टोक ठेवून घ्यायची आणि अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित अशी आपल्याला पक्की टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, त्याच्यानंतर आता धागा कट करायचा आहे आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने. तर बघा, आता दुसरा पण जॉईंट आपल्याला असा जोडून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर परत आपल्याला असा स्टोक विदाऊट ठेवून घ्यायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, व्यवस्थित अशी टीप मारून झालेली आहे. हे पण कापड आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे, धागा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. उरलेलं थोडंफार कपड्याचे टोकंसुद्धा कट करून घ्यायचे आहे. तर त्याच्यानंतर आता आपल्याला हे जे टोक आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि टोक कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला एका साईडने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे काठोकाठ या पद्धतीने. तर बघा, अशी आता आपल्याला काठोकाठ आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, आपल्याला कपडा अजिबात खेचूचा नाही, काही नाही, एकदम आपल्याला दमादमाने आपल्याला कापड सोडीत चालायचं आहे आणि टीप मारीत चालायचं आहे काठोकाठ. तर बघा, व्यवस्थित असं आपल्याला टीप मारून झालेली आहे. तर बघू शकता, टीप मारल्याच्या नंतर आता आपल्याला धागे वगैरे कट करायचे आहे, कोपरे वगैरे कट करून घ्यायचे आहे व्यवस्थित सारखे. हे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे एक बाजूचा टोक. तर बघा, आपल्याला असं सुईचं ठेवून घ्यायचं या पद्धतीने आणि इकडच्या साईडने आपल्याला असं आता टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, पहिले आपल्याला अर्धा इंच असं आतमध्ये मुडपून घ्यायचं आहे, जिथं आपली पट्टी आहे तिथून आपल्याला लेवलनी, आणि आता आपल्याला असं टीप मारत चालायची आहे. तर बघा, इथं पहिले आपल्याला मागं पुढं टीप एकदम पक्की करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला टीप मारीत चालायचं आहे, म्हणजे तिथं पक्कं होऊन जातं, धागे वगैरे निघत नाही. तर बघा, धागा पण मी तिकडचा कट करून घेतलेला आहे, थोडासा हे झालेला, आणि आता व्यवस्थित आपल्याला आता टीप मारत चालायचे आहे. तर बघा, जिकडून तो कोटरीचा भाग आहे तिथून आपल्याला असं गोल आपल्याला हाताने असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आणि टीप मारीत चालायचं आहे. तर बघा इथं पण व्यवस्थित असं आपल्याला गळ्याला पण अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा एकदम सुंदर अशी पायपिंग येते, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम सुंदर अशी पायपिंग येते तिरकं कापड काढलं तर. तर बघा मी तुम्हाला एकदम झूम करून पण दाखवलेलं आहे की व्यवस्थित. आणि जे इथला आपल्याला तो टीपचा भाग आहे तो आपल्याला पाठीमागून मुडपाचा आहे गळ्याच्या भागाकडून या पद्धतीने असा, आणि टीप मारीत चालायची आहे. तर बघा व्यवस्थित टीप मारून घेऊया. आणि त्याच्यानंतर इथं टीप मारीत आल्याच्यानंतर इथं पण आपल्याला अर्धा इंचाचं कापड ठेवायचं आहे आणि ते पण आधी आपल्या जी पट्टी आहे खालची हुकाची त्या पट्टीला असं आतमध्ये मुडपून घ्यायचं आहे मध्यभागी या पद्धतीने असं मुडपून घ्यायचं आहे. पक्की टीप करून घ्यायची आहे. तर बघा इथं पक्की टीप मारून घेतलेली आहे. याच्यावरती आता आपल्याला छोटे छोटे कट मारायचे आहे. छोटे छोटे कट मारले म्हणजे एकदम सुंदर अशी पायपिंग मुडपायला पण सोपी जाते आणि खेचल्यावानी होत नाही. तर बघा आता सगळ्या याच्यावरती आपल्याला छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे. तर बघा तुम्ही अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती पहिले पडेल. तर बघा छोटे छोटे कट मारून झालेले आहे या पद्धतीने सगळ्या याच्यावरती. त्याच्यानंतर आता आपल्याला जी आतमधली टीप आहे ती व्यवस्थित अशी याच्यामध्ये मुडपून घ्यायची इकडच्या साईडने आणि याच्यावरती असं आपल्याला कापड असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम सुंदर आपली अशी जाड पायपिंग येते, म्हणजे अशी निबर पायपिंग येते. तर बघा व्यवस्थित आता आपण पक्की तिथं कोपऱ्यावरती टीप मारलेली आहे आणि आपल्याला असं दमादमाने हाताने तिकडचा भाग पण एका हाताने असं गोल फिरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला पायपिंगवर अशी टीप मारीत चालायचं या पद्धतीने. तर बघा बाई जोडली तर जड जातं हे पायपिंग करायला. तर बघा मी आधी बाई जोडून घेतली आणि शक्यतो मी बाई जोडीत नाही, पण ही बाई जोडली कारण कस्टमरला लवकर द्यायचं होतं आणि पायपिंग मला तुम्हाला दाखवायची होती की कशी करायची आहे, त्याच्यामुळं मी बाई जोडून घेतली आणि मग पायपिंग केली. तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी दमादमाने असं कापड त्याच्यामध्ये ढकलीत चालायचं आहे आणि अशी त्याच्यावरती टीप मारीत चालायचं आहे. तर बघा काठोकाठ अशी मस्त अशी ती पायपिंग आहे, त्या पायपिंगच्या आणि ह्या कापडाच्या मध्येमध्ये अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे एकदम दमादमाने. तर बघा एकदम सुंदर अशी पायपिंग आपली होती आणि हाताने आपल्याला व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. आपल्याला अशी अजिबात खेचल्यावानी करायचं नाही, खेचली वगैरे तर झोळ वगैरे पायपिंग अशी बाहेर पडती तशी, त्याच्यामुळे आपल्याला अजिबात खेचल्यावानी पायपिंग अजिबात लावायची नाही आहे. तर बघा व्यवस्थित आपल्याला अशी टीप मारत चालायचं आणि हाताने पण व्यवस्थित फिनिशिंग देत चालायची आहे. तर बघा या पद्धतीने तर बघू शकता एकदम सुंदर पायपिंग आपल्याला रेडी झालेली आहे. तर बघा इथं पण आपल्याला कोपऱ्यावरती आल्यावरती इथं पण पक्की टीप आपल्याला मागं पुढं सुई करून घ्यायची आहे, म्हणजे इथं पण पक्की टीप बसल्या जाईल, निघणार नाही काही नाही. तर बघा व्यवस्थित आपली पायपिंग इथं रेडी झालेली आहे.
कोपऱ्यावरती व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. तर बघा, व्यवस्थित टीप मारून झालेली आहे पायपिंगची. तर बघा, एकदम सुंदर आपली पायपिंग अशी रेडी झालेली आहे. धागे वगैरे कट करून घ्यायचे. तर बघू शकता, एकदम सुंदर पायपिंग झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आता ब्लाऊज मी फिटिंग पण करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा, एकदम सुंदर पायपिंग झालेली आहे. तर मी दुसऱ्या पण ब्लाऊजला, पांढऱ्या ब्लाऊजला पण पायपिंग करून घेतलेली आहे या पद्धतीने. एकदम सुंदर अशी पायपिंग झालेली आहे. तर तुम्हाला आजचा पायपिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.